हाव.
हजारे झोपलात का?
नाही रे. हम्म.
आव.
नाही नाही.
चला माझ्या कंबर ना कंबर गेलं बघा. भाकरी टाकली आहेत, कालवण केलंय, भाजी केली. ती प्लेट गिर पराय तिकडं सगळं.
मी वाटच बघायलोय मर्दा.
कोणाची वाट बघायला आता?
वाढायची.
वाडायची वाट बघायला तोय. मला वाटलं कुणाची वाट बघायला नाही. वय भांडण लागायचं काम.
कोणाची वाट?
बरं वाढ ना पटकेन.
वाढ बरं, खाऊ दे. अहो,
माणसाने का नाही बघ, नुसतं वाड वाड म्हणजे नाही. एक हाताने एक हाताने काम केलं का नाही की होत असतं पटापटा.
काय काम करू मी सांग.
ते कांदा चिरबर बरोबर त्याला काय करायला लागते? मटण कापायचं नाही, बिर्याणी झाली या
उरक ना उरक.
नाही मग मटण आणाय गेलतो का, असं करीत होतं ते माणूस.
करायची. हा
हम्म.
ते अशी कोंबडी धरली त्यानं, लगे टारकीन कापून दिली.
मग काय ती काय कोंबडी नाही, कांदा आहे ते. फरक काय लेकरू
लय अवघड आहे.
थंडी कसली पडली बरं,
आता इतकं गार लागले रे बाबा.
हिवाजले तुम्हाला. ज्याच्या अंगाला कातड
काय थंडी पडली याला.
डबड घे रे बाबा, डबड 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 विसरून आलो लागन.
नाही त्याला हिवाजल. संगम इकडे बघ की, ज्याच्या अंगाला कातड नाही त्याला हिवाजत. ज्याच्या अंगाला कातड आहे
ना ज्याच्या अंगाला कातड आहे का त्या ह्याच्यात बर्फ होते तयार.
खरं चरबी असलेल्या माणसाला लई वाजत असं करू.
लय
चरबी अशी आ अशी घट्ट होती चरबी अशी.
नाही चरबी लय गरमी देते लय भाई.
हा, लय गरमी देते ते.
खरं म्हण, खोटंच वाटतंय बघ पप्पाला.
अरे नाही बाबा, सकाळ असलं हिवाळ जर होतं, मला तर वाटलं आता काय खरं नाही माझं.
चरबी हाल
तू हे चरबीचं सगळं पाणी झालंय ना तू सांग.
हा, चरबी हालत सुद्धा नाही. कपडे बदला
<laughs>
आली का दीदी?
कपडे भिजले असे ना.
होय पप्पा, मग आईचं सगळं चरबीचं पाणी झालंय काम करू करू उन्हानं.
अरे बाय, ते बाहेर ठेवायचं होतं ग. टोपली लय घाण झाली. उचल उचल.
अरे आपलं संगीत शिकतो.
संगीतला बोलवा. संगीत
आधी वाढ करा म्हणे.
लगेच. तुम्ही काय म्हणावं, मी काय नाही वाढावा ह्याला.
पटकन वाढ बाबा पटकन.
लगेच लगेच लगेच.
अय अरे ते माझ्या हेडफोन हुंडे कस तुला त्या
कोणतं?
अरे मग बायको आली का नाही जेवायला?
खाली काय वरे बसलीस तू.
अरे बाबा, तुझ्या बायकोला कसं विसरून जाणार?
अरे अरे केले मी.
तुला माहिती बाहेर ठेवा बरं तेवढं. ठेवा ठेवा ठेवा.
ती आधी तू काय कर
अयो.
तिला सांगितलं, तुमच्या नंदाला सांगितलं तर तुमच्या नंदाने तिथं ठेवलं.
आदिती, आदिती ते
हा.
कशी झाली?
पहिले कपडे बदल.
हा, भूक लागली मारणाची.
अय पुरी, भूक लागली तरी ते पहिले कपडे बदल.
भूक लागली नाही हे वाजायले मरणाचं.
दुकडं गिकडं आलं तर नसल्यावर कुठं ना.
नाही काय होत मला मला
नको
तू भिजलीस किती
आधीच्या
नको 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 नको
बघते,
नाही तर बस.
नको.
तू किती भिजलीस ते? तू पटकन जाईन कपडे बदलून ये, जाय.
ती पहिलं पहिलं कपडे बदल.
काय होत नाही.
ए नालायक.
नाही नाही, तू उठ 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 उठ,
नको म्हणलेलं ऐकत जरा बाबा, हे वय मरणाचंच आहे.
जाय जाय. वाजायला लागली मरणाची.
त्यामुळे वाढाय वाढाय नाही ती बघ.
पण आम्ही बसतो असं, पण तू कपडे बदल.
तिथून भिजली सगळी कमराखाली. दे, तू कशी भिजली नाहीस ग?
काय तू तू
मी फक्त इथं थोडस थिनग्या उडल्यात आणि इथं भिजले, इकडं खाली नाही.
कपडे बदलले.
बदल नाही.
एवढं गार नाही, थोडस वरून थिनग्या.
ती पोरगीच्या अंगातून पटापटा पाणी गाळली.
ते तुम्ही इथून जाताना म्हणला होता ना कमी वीज, त्यामुळे.
मग तिला काय भिजून भिज म्हणल्यावर त्याची भिजती का? कमी भिज म्हणल्यावर भिजती काय तेवढी?
हम्म हम्म.
तरी एक दिवस आड करून द्यायला लागलो.
आल्या आल्या कपडे धुवा बघ माणसानं.
अहो वाटाणे चलत होतो तर काय म्हणली माहिती का, माय मला पण कपडे धुत होते.
हं.
मला वाटलं आले की जातात काय की, आले की एक जण इथं बसली एक जण तिथं बसली.
सुट्टी नाही.
तेच अंगलट आलं मी.
उरका ग उरका ग उरका कसं करतात, उरकतात ना मग आमचा आम्ही आणतो.
झाला का आठवा
तुझा काय सामान?
गेल्या बारीला मला एक बोटी ठेवली नाही ह्याच्यातली.
हा बघा ह्याच्यामध्ये आलाय हा सगळं खा, पण वरडायचं नाही
नुसता भात खाल्ला नाही, नुसता भात.
तुम्हाला. आता एक एक्स्ट्रा जास्त हा
नग नग जास्त नको देऊ, माझं मला दे.
खा, दातच नाही तर खायला लगे.
मी गिळीन असे आता गट.
घटाघट सुट्टी ना, तुला सुट्टी वाटली
हम्म.
अरे संगीत कुठे? संगीतला बोलवा ना. संगीत दळण धुवाय गेलाय का?
पण आई लिंबू नाही दिसला.
दुर्डी त्या बागा त्या वरच्या
ती दुर्डी एक लय ताण देते हो मग.
<laughs>
स्वाद ते ट्रिंग चुरी करती ही.
नाही चालू कर.
थ्री.
हे माही प्लेट आहे ना हे?
कवर तरी का ना.
घे
ह्यो मई प्लेट आहे.
पण मला ही प्लेट नाही ना पाहिजे.
ती घे, ती तुझ्या बायकोला राहू दे.
आ, बिर्याणी लय भारी झाली इकडे.
लयच मस्त झाली वेळ.
वाढ चल मग आता
कोणाचं असू दे, हे काढता नाही.
आता कांदा आला काय वरी?
कसं आहे?
सुट्टी.
दिसाड गेलो की दोन दिवस गेलो की तुम्ही मटणं खायला कसं व्हायचं रे? धंदा करायला तर नुसतं मटणच खायला आपण इकडं
आपण खाऊन पिऊन धंदा करायला.
आव दे ना.
खाऊन पिऊन धंदा करायला.
हम्म.
अरे मग आधी ती म्हणली नाही का एंट्रीला भुरा लागन, त्यामुळं.
हा नाही केलं का?
हम्म, तुमच्या दोघात तिघात चौघात कसं भागवायचं तर भागवा, आम्हाला मागू नका.
मग द्या ना राव असलं.
हम्म, हे फिरत्यात आणि मायात बघ तोही फिरते. काय म्हणतोस तू?
बिर्याणी असलीच झाली म्हणे.
असलीच झाली बाबा बाबा एकदाच खाल्ली तर डबल घेऊ वाटणार.
एकदाच खायचं आणि घरी गोदाड्यात जाऊन झोपायचं. अरे बाबा चांगली झाली रे.
खरं काय
नादच करत नाही. अरे सांगितलं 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 बघ
मला काय भाजी टाकून बघताय मला.
पण काही म्हण आई
भाजी टाकू नको. हम्म. तुला हे द्यायचं का?
पुन्हा भाकरी सोबत खाईन भाजी, पण आता नको.
हे हे संगीतचं आहे नाही तुला टाकायचं का भाजी?
हा, टाक थोडी थोडी टाक थोडी.
फोन लावा रे त्याला.
हम्म.
हा.
हा टाक मला बी अंड्याची भाजी म्हणलं.
इकडं आहे दुकानावर.
हा
बस. पोरगा कामून तसा करतो कामून नाही
दुश्मनावानी.
काय
त्याला फोन लाव ना.
तुझा फोन लाव.
कोण लावायली?
आतो
तू लावायलीस? माझ्या एक पिक्चर आहे बघायचा.
पदरचं जेवण करायचं आणि रुपया टाकून त्याला बोलवून बोलवून घ्यायचं.
हे इथंच आहे, हे इथंच आहे मोबाईल त्याचा.
बरं मग दुकानापुढे जा बरं मला.
बंद करे.
बरं आणतो बोलून काय लिहून टांग बसली.
आदिती झालं का? हे सगळं एक फोटो तरी काढणार मस्तपैकी.
आपल्या मधल्या वणीत झाले ना
हाटला मध्ये झाले पण सिंगलच एकदाच खायचं आहे, डबल नाही.
काऊन?
कारण की केलंय तेवढं झालं, संपलं.
अरे एवढे शेंडून पाणी जाते म्हणे.
हं दरे
वाढवा तर बाबा बिर्याणी.
आडवा नाही फोटो उभा.
हम्म.
सगळं दुकानाकडे दिसला आवाज मार ना. हा जमलं का नाही बघ बरं, काढला ना वाटतं.
लय लांब आहेत ते तिकडं
लय लांब कुठे आवाज यायला की इकडे.
दुकानाकडे.
दुकान इथं आहे.
मला वाढावा त्यांना एक फोन लावून बोला.
हे इथलं की
मला नवा ड्रेस घालायला लावला माहिती का तुम्हाला?
अरे ते नव्याचं जाऊ दे, रातभर कुडकुड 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 हे वाजत बसून.
यांना घ्या बरं ते, नाही तर टोपण द्या मला.
हा तू डेरे इकडे दे जेवा बसा चल.
हो ते टोपण
कोणतं टोपण?
जसं म्हणजे
थांब ना.
कांदा घ्या बरं,
मला माझा मोबाईल द्या.
असं आहे.
सुट्टी नाही. कुठं बसू मी जेव्हा?
हा दी संगीत
पान द्यावं.
ते इथे.
संगीत कर दी चल.
मी सांगितलं दे.
अरे इतका भात गरम आहे, पोळ्या लावून सुद्धा वाट नाही.
अरे माझ्याकडे देऊ नका रे काय. जेवू दे अगोदर मला दोन घास खाऊ दे ओके मध्ये.
कांदा घ्या ना ते.
अहो आम्हाला द्यावं काहीतरी.
काय द्यायचं?
पाणी मागते मी.
इकडे गेलो इकडे मोबाईल तुला तर चार बार झालं मोबाईल म्हणायचं.
मोबाईल
उचल ये,
बस ना खाली.
इथं माझा ड्रेस आहे नाही न्यावं लागतं तुम्हाला.
उचल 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 तर पळ
हम्म, मला
का गांड्यात काढून नाही अंडे टाकतो ना दोन चार.
हम्म.
नका तर ते बुगा केलं पूर्ण.
तुला खायचं का? तुला बी नका नका म्हणा नाही मानलं कर जबरदस्ती नका चालू.
नाही काढून टाक का? जाऊ दे.
लिंबू तुझं लय भलं बाई.
कसं झालं रे?
ए, तुला लिंबू धर का नाही का पिळस?
नाही पिवळं
ए
संगीतला बी भाजी नाही ना घेतली कशी काय काय माहिती
नाही.
काय कपडे बदला, मला बदलायचे नव्हते,
म्हणजे.
भाजी कशी झाली मला सांग.
बळ बदली.
हे मला टाकावं भाजी
मी लय भिजले होते,
तू नुसतं टाकाय सांग ना. बघ टाक अजून.
टाका.
पाणी भरतानाच नेहमी भिजले होते.
चिकनाची भाजी असते का मग खात असते.
तुम्ही दुसऱ्या म्हणतात अंडे टाकतो, मला नुसतं पाणी टाकायला तुम्ही.
हा देत नाही देत
हं
मी खातो का?
चुनाळ आहे का?
हम्म.
टाका मग.
मग म्हणायचं असते.
ऐकलं का तुझ्या बापाचं?
हम्म.
प्रीतम कधी झाली भाजी?
टाकू नका. नाही टाक.
प्रीतम
भाजी नाही बिर्याणी.
भाजी नाही खाल्ली मी.
बिर्याणी कधी झाली?
बिर्याणी भारी झाली.
हे काय आहे? नंबर एक नंबर.
तुम्ही काय केलं तिथं मग? हे काय आणि ते काय?
मी म्हणत होते काय, मला नाव तर सांगा ना काय ते खायला.
काय आहे ते? काय आहे?
एक कोंबडीचं पीस आहे.
काय आहे संगीत?
कोंबडीचं पीस. आंघोळ नाही केली तस.
नाही, मला कोंबडीचा नाही वाटला.
मग
म्हणलं बकऱ्याचं मटण कसं काय आलं तर आता.
बघा
गेलेच झालं सगळं.
चिकन,
हां.
अंड्याची भाजी आणि चिकन. अंड्यातून जन्मालेली कोंबडी, त्याचं बनवलं चिकन आणि <laughs> अंड्याची केली भाजी. तेव्हा लय टेस्ट लागते मग भारी.
हा,
हम्म.
अगं नाही सांग
हम्म.
खरी टेस्ट कांद्यात आहे.
काय
डोळ्यातून पाणी यायला कांदा शिवून इतका तिखट कांदा आहे.
कांद्याशिवाय भारी वाटत नाही खायला.
काय
तुमच्या पोरीला काय खायचे बघा.
मी नाव सांगत नाही बरं का, पण आज एक जण आहे तर घरातल्या बाहेर हल्लेच नाहीत आज. नाव सांगत नाही बरं का मी.
तो सांगतोय त्याचा टाइमच नाही झाला निघायचा.
कस काय बारा वाजता जायचं काय बाहेर?
एक वाजता.
चार लाख
दोन चार दिवस झालं कसं ताट लिहून झालं हे. दोन चार दिवस झालं ताट लिहून झालं कसं की
ते राजा तर मग एक त्याला इंजेक्शन जे देतात ते मला ते अशा उड्या हाणल्या पाहिजेत म्या मुंडीवर.
त्याला मच्छीचं इंजेक्शन आहे
कुणाचं म्हणलं का मला मी असाच बन
राजाला.
म्हशीचं इंजेक्शन दे म्हणजे म्हणजे म्हशीवानी चालेल पुन्हा.
हम्म?
सारा सारा यायचंच नाही.
हम्म.
आणि असा तरी कुठं सरा सरा येतो.
मालकासारखा झाला की
पाणी प्यायला नाहीत ना?
पाणी प्याला नाही, नळी एक ठेवा संग.
नळी कशाला?
कळायला ज्याला कळायचे त्याला.
कणकणा पाणी प्याला.
पॅन्ट घातली की
जिबीला काटा आलते ना तुझ्या.
हम्म?
जिबीला काटे आलते.
आज चाटलं ना खरबुटच
जीभेला काटे आले बघितलं का तुम्ही?
खरबुटच लागत होत.
जीभ त्या जिभेला हात लावलीस का?
आज चाटायचा चाटायचा हाताला.
तुमच्या बायका
नाही लय जड लागत आहे. काट्या काट्यात फरक असतो ना.
कांदा चिरलाय कोणी, डोळ्याला पाणी येईल कुणाला.
अरे ते येऊ दे, पण तो कांदा आहेच कोण करते मेळ लागला नाही.
हां ते
उघडा.
तरी म्हणलं कसं का व्हायला हे धर ये.
थांबा थांबा.
हा, येऊ दे तुझ्या डोळ्याला पाणी.
चांगलं चांगलं घे तिथं आणि त्यातलं निबर टाकते तिथं माझं.
हा, तेच कोण मी दोन पाला खाल्ले.
भात कम झाला दुखायला आंघोळ नाही केली, कम केली नाही आंघोळ.
हम्म.
पाणी कडक होत आहे होत.
नाही खाऊन बी तुम्ही म्हणतात की खाल्लं त्यात म्हणून.
पाणी कडक कडक आंघोळ कर. उद्याची खेप करायची ना आपल्याला, परत खाडं करायचं.
तो सांगू.
हा
मे बी
हम्म.
काय करायचं मग? मिटला ते आठ हम्म, सहा जण येतोय का ते बी येणार नाही.
उद्या त्याला ऊस कमी येईल. मग तेच म्हणते ना.
ते डन.
आठ टन म्हणलं हो.
कोण सांगायला लागलंय मला?
काय त्या आंघोळ करीत नाही काय?
सगळ्यात माग पाच घेऊन.
आणि पाच नाव राहते पण आंघोळ करते रोज रोज.
टाका भाजी.
नका म्हणलं.
तू रोज आंघोळ करायची परी त्या पाच
आवाज ना.
हा.
गिळायला झालं ना.
गेला नाही.
गिळा.
गाव जायना ना का?
पण द्या, पण द्या.
अर मी कसं काय बसलो इथं चुकीनं?
चुकी नाही तुम्हाला मी बसवलंय.
काय आला तुम्ही आता तिकडे दोन धुईला.
ती म्हणते दुसऱ्यांदा मागत नाही. आई एकदा सरावणं झाले.
हम्म.
हम्म? हाय पाणी.
हा.
बिर्याणी बाय बिर्याणी झाली पोरावर.
हाय हाय.
धरा वहिनी, लय जेवण केलं तुम्ही.
माझ्याकडून नाही झालं, कसं झालं?
बोट नाही आले पाहिजे त्याच्या.
बोट आले तर मला सांगू नका.
मग कोणाला सांगायचं?
होय ना?
तुम्हाला.
हा संगम मग जरा जाता जाता असं करून नाही
<laughs> तिकडं नाही जात.
नाही का?
एवढं येडं समकाय समजायला तुम्ही माझ्या बायकोला.
ती कशी म्हणते मग मला धरता येत नाही इकडे हाताने.
जेवायला त्या आता.
बायको लागलं बोलायला लगेच.
आणि तू जेव्हा तुझ्या सोना कोण बोलतीस तेव्हा आम्हाला नाही राग येत. आम्ही धाडका घ्यायची अशा कुठं.
बघितलंस का दीदी तिकडं?
हा. धरा लवकर ताटला. ते स्टँडला लावून ठेवत जावं.
त्याला म्हणलं होतं मी, ऐकत नाही.
कधी म्हणली?
म्हणलं त्या पहिले पण होती.
एक असं ताटून नेलं पाहिजे.
आणि होतं ना जेवण होतं महागाचं धरून बसायला.
तुमचं संपत आलं तर मग गारच होय नाही.
पप्पा, आम्हाला गार बी लागलं नाही, गरम बी गरम बी लागला नाही आम्हाला.
पहिल्याच गार झालं त्या.
पप्पा, ह्यांना गार बी लागलं नाही.
अहो पाय मग आता विचारा, पाय कसले गार लागते.
हं, दे दे दे.
हम्म.
अरे इकडे.
लेट पण चिट.
मला पाहिजे बाबा.
मागू नका तुम्ही, म्हणला की पुन्हा घ्यायचं नाही.
हा.
अजून टाक मला.
आई सरक बाजूला सगळ्या लावली हा कालवण भाकर घे, धर घे.
सुट्टी नाही, सुट्टी नाही, सुट्टी नाही.
तिला घेऊ दे.
तुला पाहिजे घे.
बोल ना बाया.
मटण नका टाकू.
हाय जेवायले.
मटण टाक मला, मी खातो त्यांच्या.
कुठे?
मला वाटलं पुरायची नाही तेवढी म्हणून एकच चिपट टाकलं.
बाद झालं.
प्रीतमला पुरती का होय रे प्रीतम?
चांगली झाली म्हणजे बुडासोबत खायची आणि वांगडी झाली की अर्धीच खायची.
अर्धीच खाते पण सगळी आहे का नाही?
अर्धी बी खात नव्हती वहिनी गेली ना.
वहिनीने केली की अर्धीच खाते तर.
एक एक घास खाल्ला नाही तुम्हाला.
अगं द्या गद्या वारी लय मोठं खातात.
कोण दिवशी म्हणालेत माहितीये का तुम्हाला?
काय होतं मी आता?
मग त्यांच्यापाशी बसू दिलं असतं तर लय भलं झालं असतं माझं.
कमून हाय की प्रीतम तिथं आहे, इकडे दिदी आहे.
हात लावायचा ना.
नाही ना.
हम्म.
तो का मग?